हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Trupti's Kitchenमध्ये भिजवलेले बदाम आणि मनुक पाण्यामध्ये भिजवून घेतल्यानंतर ह्या दोन्ही वस्तूंचे काय फायदे आहेत तर ते बघूया. हे पदार्थ खाण्याचे फायदे भरपूर जणांना माहिती आहे, परंतु जे स्वयंपाकासाठी नवीन आहेत त्यांना ही ट्रिक्स नक्कीच माहिती पाहिजे. मुलांसाठी आणि स्वतःच्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक आणि महत्त्वाची टिप्स आहे. पाण्यात भिजवलेले बदाम आणि मनुक कधी खावे आणि कशा प्रकारे खावे, प्रत्येकाच्या आरोग्यासाठी उत्तम असा पौष्टिक पदार्थ आहे. अगदी साध्या पाण्यामध्ये रात्रभर बदाम आणि मनुक भिजवून ठेवावी. मनुक बियांची असेल तर ती खूप चांगली असते, परंतु बिया नसेल तरी सुद्धा साधी काळी मनुक पाण्यात भिजत घालावी. आता भिजवलेले बदाम आणि मनुक किती प्रमाणामध्ये खावे आणि कधी खावे, तर साधारणतः तीन ते चार भिजवलेल्या बदाम आणि आठ ते दहा मनुक प्रत्येक एका व्यक्तीने खाल्ले पाहिजे. त्याचबरोबर अगदी सकाळी भुकेल्या पोटी याचे सेवन केले तर आरोग्यासाठी फारच चांगले असते. बदामामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे चेहऱ्यावर सुद्धा ग्लो येतो आणि सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर मनुकांमुळे हृदयविकाराचे प्रमाण कमी होते. बऱ्याचदा रक्त कमी असल्यामुळे किंवा कामाच्या दगदगीमध्ये थकवा तुम्हाला आलेला असेल तर तुम्ही भिजवलेल्या मनुका आणि त्याचं पाणी नक्कीच पिऊन बघा. बरेच जण वेट लॉससाठी भरपूर उपाय करतात, परंतु तुम्ही जर भुकेल्या पोटी बदाम खाल्ले तर तुम्हाला भूकसुद्धा कमी लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांच्या बुद्धीसाठी, अभ्यास लक्षात राहण्यासाठी ही ट्रिक नक्की ट्राय करा. चला तर मग तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.